नमस्कार मित्रांनो, आपल्यासमोर मी जी कविता सादर करतोय, कवितेचं नाव आहे रडतोस काय वेड्या. रडतोस काय वेड्या, लढण्यात मौज आहे. रडतोस काय वेड्या, लढण्यात मौज आहे. न्याहाळ ही सारी लांडग्यांची फौज आहे. न्याहाळ ही सारी लांडग्यांची फौज आहे. रडतोस काय वेड्या, लढण्यात मौज आहे. न्याहाळ ही सारी लांडग्यांची फौज आहे. टाकू नको शस्त्रे या कौरवांपुढे तू. टाकू नको शस्त्रे या कौरवांपुढे तू. जोख जरा यांच्या मनगटातला जोर तू. जोखून घे जरा यांच्या मनगटातला जोर तू. धर्माची ही लढाई गौरवाने लढ तू. धर्माची ही लढाई गौरवाने लढ तू. बघू नकोस आप्तेष्ट हे कोण कोण तू. बघू नकोस आप्तेष्ट हे कोण तू. असतील जरी भीष्म पुढ्यात आपल्या, असतील जरी भीष्म पुढ्यात आपल्या, असतील जरी सगळे सोयरे हे, तरी कर्तव्याला जाग आपल्या. असतील जरी सगळे सोयरे तर कर्तव्याला जाग आपल्या. म्हणू नकोस मित्रा नको राज्य मला हे. म्हणू नकोस मित्रा नको राज्य मला हे. ही न्यायाची लढाई हाच धर्म आहे. ही न्यायाची लढाई हाच धर्म आहे. संख्येस त्यांच्या मोजू नको भीतीने. संख्येस त्यांच्या मोजू नको भीतीने. लढ ही लढाई तू निधड्या छातीने. लढ ही लढाई तू निधड्या छातीने. फुंकशील जेव्हा शंख तू स्वतःच स्वतः प्राणपणाने. फुंकशील शंख जेव्हा तू प्राणपणाने. पळतील शत्रू रणातून प्राणांतिक भयाने. पळतील शत्रू प्राणांतिक भयाने. रडतोस काय वेड्या, लढण्यात मौज आहे. न्याहाळ ही सारी लांडग्यांची फौज आहे. न्याहाळ ही सारी लांडग्यांची फौज आहे. धन्यवाद.